राज ठाकरेंचा दबदबा काय होता किंवा आहे हे सांगण्यासारखा एक किस्सा सांगते. दोन हजार आठ मध्ये राज ठाकरेंनी आपल्या भाषणांमध्ये मुंबईमध्ये येणाऱ्या लोंढ्यांवर फोकस केलेला. मुंबई अगोदरच बकाल झाली आणि त्यात हे लोंढे असेच येत राहिले तर परिस्थिती अजून बिघडेल असा इशारा देत राज ठाकरेंनी उत्तर प्रदेशच्या आणि बिहारच्या लोकांवरती आपला शाब्दिक हल्ला चढवला होता. निमित्त होतं दोन हजार आठ मध्ये रेल्वे मंत्रालयाकडनं घेण्यात येणाऱ्या रेल्वे भरतीच्या परीक्षेचं. या परीक्षेसाठी त्यावेळेस देशभरातनं अनेक जण मुंबईत दाखल झाले होते. यात प्रामुख्याने उत्तर भारतीयांची संख्या जास्त असल्याचा दावा मनसेचा होता. त्यावेळेस रेल्वे मंत्री होते लालू प्रसाद यादव. मुंबईत होत असलेल्या याच परीक्षांमध्ये मराठी तरुणांचे फॉर्म नाकारले गेल्याची आणि हॉल तिकीट न मिळाल्याची घटना समोर आली. यावरनं झालेला वाद हा चिघळत गेला आणि मनसेचे कार्यकर्ते उत्तर भारतीय विद्यार्थ्यांवरती तुटून पडले. जवळपास तेरा केंद्रांवरती मनसेच्या कार्यकर्त्यांनी घुसून या विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केलेली. ही घटना वाऱ्यासारखी राज्यात आणि देशात पसरली. देशात raj thackeray यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली. अगदी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आणि देशाच्या संसदेत देखील या गोष्टीवर चर्चा झाली. सगळीकडनं एकच मागणी पुढे येत होती, ते म्हणजे राज ठाकरेंना अटक करा. तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख आणि गृहमंत्री होते R R Patil. R R पाटलांनी गृह खात्याची आणि पोलीस डिपार्टमेंटच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. पंचवीस मिनिटं मीटिंग चालली. कितीही पॉप्युलर आणि मोठा नेता असला तरी कायदा आणि सुव्यवस्थेपेक्षा मोठा कोणीही नाही हे आर आर पाटलांना दाखवून द्यायचं होतं. यासाठी त्यांनी सगळ्या बड्या पोलीस अधिकाऱ्यांना कामाला लावलं. त्यात सगळ्यात पुढं होते जिगरबाज अधिकारी ashok kamte. या घडामोडींच्या आधी म्हणजेच जून महिन्यातल्या म्हणजे दोन हजार आठच्या जून महिन्यामध्ये ashok kamte मुंबईत पूर्व विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून रुजू झालेले. त्यांच्या या कारकिर्दीमध्ये अवघड परिस्थिती हाताळण्याचं त्यांचं कौशल्य हे स्पष्टपणे दिसून आलं ते राज ठाकरेंना अटक झाल्याच्या वेळी. परिस्थितीचा झटकन अंदाज घेऊन योग्य तो उपाय करणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्या दरम्यान परिस्थिती चिघळत होती. राज ठाकरेंच्या द्वेषपूर्ण भाषणांनी मुंबईतील शांततेला धोका निर्माण झालाय आणि दंगली पेटल्याचे आरोप त्यांच्यावरती करण्यात आले होते. दंगलीचे आरोप असणाऱ्या हजारो मनसे कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. गृहमंत्री आर आर पाटील काहीशी सावध भूमिका घेत होते. परिस्थिती कशी आटोक्यात आणायची याचं प्लॅनिंग सुरूच होतं की त्यात कोर्टाने आदेश दिला आणि राज ठाकरेंचं अटक वॉरंट निघालं. बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी राज ठाकरेंना मध्यरात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रत्नागिरीच्या शासकीय विश्रामगृहातनं अटक करण्यात आली.
झालं. त्यांच्या अटकेमुळे मनसैनिक आणखी चवताळले आणि आंदोलनाला हिंसक वळण लागलं. काही ठिकाणी बंद पाळण्यात आला, खासगी व्यापाऱ्यांच्या दुकानांची मोडतोड करण्यात आली, एस टी बसेसची तोडफोड करण्यात आली, सार्वजनिक मालमत्तेचं प्रचंड नुकसान यामध्ये झालं. भरीसभर या सर्व हिंसक आंदोलनाला राज ठाकरेंना जबाबदार धरण्यात आलं आणि बीड, शिराळा या ठिकाणी राज ठाकरेंच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल झाले. राज्यात सगळीकडे राज ठाकरेंच्या अटकेचा मनसैनिकांकडनं निषेध करण्यात येत होता. पण खरा टास्क होता मुंबईतील परिस्थिती आटोक्यात आणण्याचा, कारण राज ठाकरेंना बांद्रा इथल्या न्यायालयात हजर करायचं होतं. raj thackeray बांद्रा न्यायालयात येणार ही बातमी सगळीकडे पसरली. त्यात मनसेचं संघटन आणि राज ठाकरेंचे चाहते मुंबईमध्ये गर्दी करू लागले. बांद्र्यात येण्यासाठी राज्यभरातील त्यांच्या मनसैनिकांची रीघ लागली. रत्नागिरीहून raj thackeray यांना मुंबईत आणलं जात असताना त्यांच्या मागोमाग अनेक गाड्यांमधनं त्यांचे कार्यकर्ते मुंबईकडे निघाले. ते जसे जसे मुंबईजवळ येऊ लागले तस तसा जमाव हा वाढतच चालला. जमाव खूप मोठा असल्याने परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची भीती होतीच. रत्नागिरीवरून raj thackeray यांच्याबरोबर येणाऱ्या वाहनांच्या ताफ्याला रोखण्यासाठी पोलीस बिचकत होते. ही कारवाई करण्याची जबाबदारी शेवटी ashok kamte सरांवर आली, कारण त्यांच्याच हद्दीतनं हे सर्व समर्थक मुंबईमध्ये प्रवेश करणार होते. त्यांनी तातडीने या मार्गावरती नाकाबंदी करण्याचे आदेश दिले. राज ठाकरेंच्या समर्थकांना मुंबईमध्ये प्रवेश करण्यापासून रोखण्याचा आदेश देण्यात आला. चेंबूर नाक्याजवळ बॅरिकेड्स पाशी स्वतः ashok kamte उभे राहिले. raj thackeray येत होते, त्यांच्या मागे खूप मोठा जमाव देखील येत होता, पण raj thackeray तिथनं पुढे गेले आणि पोलिसांनी रस्ता बंद केला. राज ठाकरेंच्या बरोबर एस्कॉर्ट टीम मधील असलेल्या एका कनिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला अशोक कामटेंनी स्पष्टच विचारलं, तुम्ही मुंबईत येण्यापूर्वी मार्गातच कारवाई का नाही केली? त्याच वेळी त्यांचा ताफा रोखायला हवा होता, परिस्थिती इतकी चिघळलीच नसती. असं म्हणतच अशोक कामटेंनी त्या अधिकाऱ्याला थेटच सवाल केला की raj thackeray जर उद्या मुख्यमंत्री झाले तर आपल्याला चांगलं पोस्टिंग मिळणार नाही अशी भीती तर तुम्हाला वाटत नव्हती ना? या प्रश्नाने तो अधिकारी वरमला. बांद्रा येथे वातावरण एकदमच बदललं. बांद्रा न्यायालयाच्या आवारात प्रचंड गर्दी जमली होती. जमाव अनावर झाला होता. संतप्त लोकांनी बसेस जाळण्यास सुरुवात केली होती. परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर जात होती. हा भाग अशोक कामटेंच्या हद्दीत नव्हता, पण पोलीस आयुक्तांनी त्यांनाच ताबडतोब तिथं जायला सांगितलं. आपल्या सहकार्याच्या हद्दीत घुसून कारवाई करण्याची कामटे सरांची तयारी नव्हती. त्यांनी तसं आयुक्तांना बोलूनही दाखवलं होतं, पण आयुक्त त्यांच्या मतावरती ठाम होते. ताबडतोब जा आणि सूत्र हाती घ्या असा आदेशच त्यांनी कामटे सरांना दिला. त्यामुळे कामटे सर तिकडे निघाले. धारावी कॉर्नरला काही पोलिसांनी त्यांना थांबवलं की पुढं वातावरण खूप तणावग्रस्त आहे, हिंसाचार सुरू आहे. पण त्यावरती अशोक सर बोलले, त्यामुळेच तर मला इथं पाठवलंय.
Ashok कामटेंनी तिथली सगळी सूत्र हाती घेतली, परिस्थितीची पाहणी केली, कठोर कारवाईचे आदेश दिले. तासाभराच्या आत तिथली संपूर्ण परिस्थिती ही नियंत्रणात आणली. इकडे मॅजिस्ट्रेट एस जी शर्मा यांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि त्यांनी राज ठाकरेंना भडकाऊ भाषण करण्यावरनं खडसावलं आणि पंधरा हजार रुपये जामिनावरती त्यांची सुटका केली. जवळपास दोन तास अटकेत असलेले raj thackeray सुखरूपपणे बाहेर आले. कोणतीही अनुचित घटना न घडता सुव्यवस्था सांभाळणाऱ्या आर आर पाटलांनी कोणताही नेता कायद्यापेक्षा मोठा नाही हे त्यांनी दाखवून दिलं. आणि ग्राउंडवरती कितीही मोठा नेता असोत वा त्या नेत्यांची कार्यकर्ते असोत, त्यांच्यावरती नियंत्रण कसं आणायचं हे Ashok कामटेंनी दाखवून दिलं. अतिरिक्त पोलीस आयुक्त असतानाही, सिनियर असूनही आपल्या टीम सोबत ashok kamte ग्राउंडवरती उतरायचे. डोक्यावर हेल्मेट, कमरेला रिव्हॉल्वर आणि हातात दंडा घेऊन ते न भीता हिंसक झालेल्या जमावापुढं उभं राहायचे. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्यापूर्वी विजेच्या वेगाने कारवाई करण्याचं कसब ashok kamte सरांकडे होतं. त्यांच्या कामावर त्यांचं मनापासून प्रेम होतं. टू the last bullet या अशोक कामटेंच्या आयुष्यावरती आधारित असलेल्या पुस्तकात हा प्रसंग सांगितला. त्यांची आई नेहमी सांगायची, लहानपणापासून अशोकने आपल्या भावना कधी कोणाला बोलून दाखवल्या नाहीत. फक्त एकाच वेळी तो अतिशय आनंदाने नाचला होता. आपण I P S साठी निवडलो गेलोय हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. युपीएससीच्या परीक्षेच्या वेळीस तुम्ही I S post का नाही घेताय असं परीक्षकांनी त्यांना विचारलं असता त्यावरती जिथे काही ऍक्शन असेल तिथेच मला काम करायला आवडेल, म्हणूनच मला I P S हवंय असं उत्तर ashok kamte सरांनी दिलंय. याच ऍक्शनसाठीच ते जगले आणि या ऍक्शनसाठीच त्यांनी सव्वीस अकराच्या अटॅकमध्ये दहशतवाद्यांशी दोन हात करताना मरण पत्करलं. हा किस्सा, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच किस्सांसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.